येवला तालुक्यातील शिवसेनेच्या वतीनं तहसील कार्यालय व पंचायत समिती येथे तालुक्यातील नागरिकांच्या विविध प्रलंबित कामांच्या अनुषंगाने शिवसेनेचे तालुका प्रमुख पांडुरंग शेळके पाटील यांच्या नेतृत्वात प्रशासनाला जाब विचारण्यासाठी धडक मोर्चा काढण्यात आलाय. यावेळी तालुका समन्वयक प्राध्यापक अंकुशराव निकम, उपतालुका प्रमुख शरद कुदळ, शिवसेना प्रणित शेतकरी सेनेचे तालुका अध्यक्ष श्रावण देवरे, महिला आघाडीच्या उपतालुका प्रमुख ज्योती माळी या प्रमुख म्हणून उपस्थित होत्या. तालुक्यामध्ये गाय गोठा, शेळीपालन, विहिरीसाठी लागणारा निधी, मातोश्री पाणंदमधील रस्ते, पीक विमा तसेच येवला तालुक्यातील महालखेडा येथील आदिवासी बहुल वस्तीमध्ये सध्या मूलभूत व्यवस्था देखील नसल्यामुळे तात्काळ देखील रस्त्यांचे काम, घरकुल तसेच इत्यादी कामांच्या बाबतीत तहसीलदार आबा महाजन व गटविकास अधिकारी सुरेश पाटेकर यांच्या दालनामध्ये शिवसेनेच्या वतीनं तब्बल एक तासभर ठिय्या मांडण्यात आला. यानंतर तहसीलदार यांना यावेळी शासनाच्या माध्यमातून राबविल्या जाणाऱ्या योजनेच्या बाबतीत लागणारा निधी तात्काळ उपलब्ध करून द्या अशा सूचना देखील देण्यात आल्या. पंचायत समितीचे गटविकास अधिकारी पाटेकर यांनी महालखेडा येथील आदिवासी बहुल वस्तीवर खऱ्या अर्थाने अन्याय झाला. आतापर्यंत ते त्यांच्या मूलभूत गरजांपासून वंचित राहिले, परंतु आपण ही बाब लक्षात आणून दिली, त्याबद्दल तातडीने दखल घेऊन त्यांच्या विकासासाठी जे करता येईल त्या उपाययोजना तातडीने करण्यात येतील असं आश्वासन दिल्यानंतर पदाधिकारी यांनी निवेदन देत आपला मोर्चा मागे घेतलाय. संबंधित विभागाने देखील तातडीने याद्या तयार करून पुढील कामकाजाला सुरुवात केली आहे. विकास अधिकारी यांनी तालुका प्रमुख शेळके पाटील यांना तसेच आलेल्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना माहिती दिली. यानंतर त्यांच्या कुठल्याही स्थानिक अडचणीसाठी इथपर्यंत येण्याची गरज भासणार नाही असा शब्द देखील या निमित्ताने गटविकास अधिकारी यांनी शिवसैनिकांना दिलाय. संबंधित विषयाला शिवसेनेच्या माध्यमातून वाचा फोडल्याबद्दल स्थानिक ग्रामस्थांनी शिवसेनेचे तालुका प्रमुख शेळके पाटील यांचे आभार व्यक्त केले. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख पांडुरंग शेळके पाटील, उपजिल्हा प्रमुख अमोल सोनवणे, तालुका समन्वयक प्राध्यापक अंकुशराव निकम, उपतालुका प्रमुख शरद कुदळ, शिवसेना प्रणित शेतकरी सेनेचे तालुका अध्यक्ष श्रावण देवरे, उपतालुका प्रमुख संतोष वलटे, अंदरसूल शहर प्रमुख संदीप शेळके, युवा सेनेचे ऋषिकेश दौंडे, यश जगताप, ऋषिकेश शेळके, रावसाहेब पारखे, सुनील काळे, सागर गायकवाड, महिला आघाडीच्या उपतालुका प्रमुख ज्योती माळी, निवास बोनाटे, प्रफुल्ल पाटोळे, सुनील निकम, मच्छिंद्र माळी, बाळू भवर, दीपाली माळी, सुमन भवर, विमल गोदावरे, पूजा माळी, पूजा मोरे, सरला माळी, प्रांजली वाघ, संगीता गरुड, अलका शिंदे, लताबाई माळी यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज येवला तालुका शिवसेनेच्या वतीने माननीय तहसीलदार आणि गटविकास अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये शिवसेनेच्या वतीने आज धडक मोर्चा आम्ही या ठिकाणी आणलेला होता. तालुक्यातील विविध प्रश्न असेल, जसं गाई गोठा असेल, शेळी पालन असेल, विहिरींसाठीचा निधी असेल, पीक विमा असेल, या संदर्भामध्ये आज माननीय तहसीलदार आणि गटविकास अधिकारी यांच्याशी चर्चा झाली. त्याचबरोबर मालखेडा येथील जे आदिवासी विभाग आहे त्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने त्या महिलांवरती ज्या अन्याय झालेला होता की त्यांना रस्ते आणि घरांचा विषय होता, त्या संदर्भात देखील एक प्राथमिक चांगली चर्चा झाली. त्या संदर्भात देखील संबंधित विभागाला दोन्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सूचना केल्या आहेत. त्या पद्धतीने लगेच कामकाजाला त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे. जोपर्यंत यांचा पुरेपूर पाठपुरावा केला जात नाही तोपर्यंत शिवसेना देखील शांत बसणार नाही आणि यांना देखील न्याय मिळवून देण्यासाठी पुढच्या काळामध्ये आम्ही काम करणार आहोत.
Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.